ahmednagar शहरातील विळद परिसरात मारहाण झाल्याची घटना घडली असून यात प्रवीण गीते हे जखमी झालेत. अहमदनगर शहरातील विळद परिसरातील vikhe हॉस्पिटल गेट समोर प्रवीण गीते यांना मारहाण करत त्यांच्यावर हल्ला करण्यात आलाय. तर यात जखमी झालेले प्रवीण गीते यांच्यावर सध्या उपचार सुरू आहे. तर हा हल्ला congress चे जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या कार्यकर्त्यांनीच केला असा आरोप प्रवीण गीते यांनी केलाय. तर या हल्ल्याबाबत सांगताना प्रवीण गीते म्हणाले की काही अज्ञात लोक हॉटेलमध्ये आले होते आणि हॉटेलचं बिल न देता जाऊ लागले. त्यांना बिल मागितल्यास ते वाद घालू लागले. हल्लेखोर अनोळखी असले तरी ते म्हणत होते की तुम्ही संगमनेरला जाऊन थोरात यांची भेट का घेतली आणि आमच्या किरण भाऊंना नडायचं नाही असं सांगून ते निघून गेले. मात्र काही वेळाने ते अज्ञात लोक त्या ठिकाणी पुन्हा आले आणि पुन्हा वाद घालत मला मारहाण केली, हॉटेलवर दगडफेक केली, मला देखील दगड लागला. तसेच यावेळी हल्लेखोरांनी मला संपवण्याची भाषा करत किरण काळेला नडला तर जीवे ठार मारू अशी धमकी देखील दिल्याचं प्रवीण गीते यांनी सांगितलंय.
आज सायंकाळी 11, 11:30च्या दरम्यान, पूर्वी 9 वाजता त्या ठिकाणी एक टोळकं हॉटेलमध्ये आलं. सुरुवातीला दारू पिलं, बिल न देता त्या ठिकाणावरून जायला लागले. त्यांना विचारलं असता, बाबा बिल द्या, थांबा देतो ना, हे करतो. नंतर कालांतराने त्यांनी विषय काढला की तुम्ही संगमनेरला गेले होते, तुम्ही आमच्या किरण भाऊला कसं काय नडता, तुम्ही हे कसं काय करता. मी त्यांना बोललो, दादा तुम्ही जा, तुमच्या संदर्भात काही संबंध नाही. त्या ठिकाणावरून ते गेले. आज सकाळी मी संगमनेर येथे बाळासाहेब थोरात साहेब, सुधीर तांबे साहेब व रामपूर येथे लहू कानडे साहेब यांची भेट घेतली. माझ्या लॉजिंगचे उद्घाटन असल्या कारणाने मी आमंत्रण देण्यासाठी आज त्या ठिकाणी गेलो होतो. त्याचाच राग मनात धरून किरण काळे यांनी माझ्या हॉटेलवर काही मुलं पाठवले. सुरुवातीला त्या मुलांनी आविरावीची भाषा केली तरी ते त्या ठिकाणावरून गेले. कालांतराने 11, 11:30च्या दरम्यान ते मुलं पुन्हा आले. त्या ठिकाणी आल्यानंतर शिवीगाळ सुरू केली. मी बोललो, दादा जा. त्यानंतर त्या मुलांनी मला धक्काबुक्की केली. तिथून आत मी गेल्यानंतर त्यामधील 4 ते 5 मुलांनी मोठ्या प्रमाणावर हॉटेलवर दगडफेक केली व त्यामध्ये मला दगड देखील लागले. मी किरण काळेला एवढंच सांगू शकतो की जे काही करायचे ते समोरून करा, मागे असे बायांसारखे खेळ खेळू नका. सदर घटना ही विळद घाट vikhe हॉस्पिटल गेट समोर घडली आहे. हल्लेखोर सर्व अनोळखी होते, पण प्रत्येक जणाचं म्हणणं एवढंच होतं की तुम्ही आमच्या किरण भाऊंना नडायचं नाही, आमच्या किरण भाऊला नडलो तर आम्ही तुम्हाला संपवून टाकू. त्याचप्रमाणे माझ्या हॉटेलमधून काही रक्कम देखील चोरी झालेली आहे व त्या मारहाण करीत असताना त्या मुलांनी सुरुवातीला दगडफेक केल्यानंतर हॉटेलमध्ये येऊन गल्ल्यातील जे मी लॉजिंगच्या देयदारांना रक्कम आणली होती ती त्यांनी त्या ठिकाणावरून काढून नेली. 11 ते 11:30च्या दरम्यान ही सदर घटना घडली.
Bureau report, news today 24, Ahmednagar.